नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चांदीच्या मंगळसूत्राचे वेगवेगळे प्रकारचे डिझाईन्स पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. स्त्रियांचा अत्यंत आवडता आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे त्यांचे अलंकार. विवाहित स्त्रियांच्या रोजच्या वापरातील अत्यंत आवडता दागिना म्हणजे मंगळसूत्र. सध्या महिलांमध्ये चांदीच्या मंगळसूत्र घालण्याची खूप फॅशन दिसून येते. चांदीचे मंगळसूत्र आपल्याला मॉडर्न लुक देतात. तसेच सोन्याच्या मंगळसूत्राचे खूप डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात, पण सध्या चांदीच्या मंगळसूत्राचे खूप लेटेस्ट डिझाईन आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या चांदीच्या मंगळसूत्राची खूप फॅशन आहे. आपण आपल्या पोशाखाप्रमाणे मंगळसूत्राची निवड करत असतो. आपण साडीवर घालण्यासाठी थोडेसे हेवी, लाँग आणि थोडे पारंपरिक डिझाईन्स निवडतो. वाटी मंगळसूत्राचीही निवड करतो. तसेच ड्रेसवर घालण्यासाठी आपण नाजूक डिझाईनचे मिनी मंगळसूत्र, सिंपल चेनमध्ये बनवलेले नाजूक मंगळसूत्र घालण्यासाठी निवडतो. सध्या चांदीचे मंगळसूत्राची खूप क्रेज आहे. आजच्या व्हिडिओतून आपण चांदीच्या काही सुंदर डिझाईन पाहणार आहोत. चांदीच्या मंगळसूत्रामध्ये शॉर्ट आणि लाँग असे दोन्हीही प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. चांदीमध्ये मोत्याचे मंगळसूत्र खूपच छान दिसते. या लेटेस्ट चांदीच्या मंगळसूत्रामध्ये खूप प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. चांदीचे मंगळसूत्र सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. चांदीचे नाजूक मिनी मंगळसूत्र साडीवर तसेच ड्रेसवरही खूप छान दिसते. हे मंगळसूत्र आपण वेस्टर्न ड्रेसवर सुद्धा घालू शकतो. अशा प्रकारचे नाजूक मंगळसूत्र साडीवर तसेच वेगवेगळ्या वेस्टर्न ड्रेसवर आपण घालू शकतो आणि ते आपल्याला शोभूनही दिसतात. चांदीच्या मंगळसूत्रामध्ये पेंडंट तसेच वाटी डिझाईन्ससुद्धा पाहायला मिळतात. तुम्हाला जर लाँग मंगळसूत्र घालायला आवडत असेल, तुम्ही असे वेगवेगळे प्रकारचे मंगळसूत्र वापरू शकता. सध्या चांदीच्या मंगळसूत्रामध्ये इतरही वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र उपलब्ध आहेत. रोजच्या वापरासाठी तुम्ही अशा चांदीच्या नाजूक डिझाईन्स ट्राय करू शकता. सध्या चांदीच्या मंगळसूत्रामध्ये कोहिनूर मंगळसूत्राची खूप ट्रेंड आहे आणि यामध्ये खूप नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. चांदीच्या मंगळसूत्रामध्ये खूप फॅन्सी पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये सिंपल चेन मंगळसूत्राला खूप पसंती आहे. असे नाजूक सिंपल मंगळसूत्र आपण कुठल्याही पोशाखावर घालू शकतो. चांदीचे मंगळसूत्र कुठल्याही आउटफिटवर छान दिसतात. ते एकदम लॉयल लुक देतात.
चांदीमध्ये स्टोन वर्क, कुंदन वर्क असलेल्या डिझाईनसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. चांदीमध्ये चेन पॅटर्नचे, मोती पॅटर्नचे मंगळसूत्र, कलरफुल स्टोनमध्ये देखील आपल्याला चांदीचे मंगळसूत्र पाहायला मिळतात. असे सुंदर मंगळसूत्र आपण नक्कीच ट्राय करू शकतो. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.